अकोला जिल्ह्यात कत्तलीसाठी नेण्यात येत असलेल्या 55 रेड्यांची सुटका करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने 46,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून 5 आरोपींना अटक केली आहे. जनावरांसाठी आदर्श गोशाळेत संगोपनाची व्यवस्था करण्यात आली आहे. अकोल्यात स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत गोवंश जातीच्या 55 जनावरांची सुटका केली आहे. कत्तलीसाठी निर्दयतेने वाहतूक करण्यात येत असलेल्या या जनावरांना कंटेनरमधून हरियाणाहून केरळला नेण्यात येत होते. या कारवाईत एकूण 46,20,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली या कारवाईचे नेतृत्व स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख शंकर शेळके यांनी केले. गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस पथकाने balapur पोलीस ठाण्याच्या हद्दीत राष्ट्रीय महामार्ग 53 वर नाकाबंदी केली. तपासणी दरम्यान 10 चाकी कंटेनरमध्ये निर्दयतेने कोंबलेले 55 रेडे आढळले. जप्त मुद्देमालामध्ये कंटेनरची किंमत 40 लाख रुपये असून जनावरांची अंदाजे किंमत 6,20,000 रुपये आहे. अटक केलेल्या आरोपींमध्ये हरियाणा आणि उत्तर प्रदेशातील नागरिकांचा समावेश आहे. सदर जनावरांची व्यवस्था पुढील संगोपनासाठी अकोल्यातील आदर्श गोशाळेत करण्यात आली आहे. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक माजिद पठाण आणि पोलीस अंमलदारांच्या चमूने सहभाग घेतला. ही कारवाई जनावरांच्या कत्तलीसाठी होणाऱ्या वाहतुकीवर प्रभावी नियंत्रण आणण्याच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल ठरले आहे.